नमस्कार, मी सौभाग्यवती पल्लवी उमेश कुलकर्णी, राहणार जयसिंगपूर. आजपासून मी एका नवीन उपक्रमाला सुरुवात करत आहे. नवीन वर्ष सुरू होतंय, चैत्र शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे आजपासून मी रोज एका अभंगावरील विवेचनाचे अभिवाचन करणार आहे. मूळ पुस्तकाचे लेखक विद्यावाचस्पती प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर पाठक यांच्या संतांची अमृतवाणी या ग्रंथाचे अभिवाचन आहे. लेखकाच्या कृपाशीर्वादाने मी हे पवित्र कार्य हाती घेऊन आपल्यापर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्याचे कार्य करत आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. आपले शुभाशीर्वाद व शुभेच्छा पाठी असू द्यावे. साधकाला उपासनेत खंड पडू नये असे वाटत असते. त्याला आपला प्रत्येक दिवस कारणी लागावा असे वाटते. त्याला कुलधर्माचे पालनही करायचे असते. त्यासाठी प्रत्येक दिवसाचे म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाचे महत्त्व जाणून घेऊन संतांच्या निवडक अभंग ओव्या देऊन निरूपण केलेले आहे. ते संत वाङ्मय भक्तांना निश्चितच आवडेल. दुःख अथवा चिंता यातून मुक्त होता येत नाही, पण त्याची व्यथा मात्र नक्कीच कमी करता येते. दुःख हलके पण करता येते. त्यासाठी ज्ञानेश्वरांपासून सुरुवात करून तुकाराम, नामदेव, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, पावसचे सद्गुरू स्वरूपानंदांपर्यंत अशा थोर संतांच्या काव्यसरितांमधून काही निवडलेले अमृतकण संत वाङ्मयप्रेमींच्या पुढे, साधकांच्या पुढे ठेवण्यात येत आहे. संतांचे येणे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठीच असते. त्यांच्या मुखातून स्त्रवली ती फक्त अमृतवाणीच असते आणि त्यातील काही भाग आपल्या पुढे ठेवण्यात आलेला आहे. त्या संतवाणीचा प्रत्येक दिवशी जर आस्वाद घेतला तर मरणाचे भय विसरता येईल असे सामर्थ्य तिच्यात असते. या ओवी अभंगातील विचार सूर्यप्रकाशा इतक्या तेजस्वी असे घेऊन प्रकट होत असतात. आता आता मी हे सर्व आपणासमोर वाचन करत आहे. हे अभिवाचन आपल्याला कसं वाटतंय याच्या प्रतिक्रिया जरी तुम्ही मला खाली दिल्या तर मला निश्चित आवडेल आणि मला माझा हुरूपही निश्चित वाढेल. पुन्हा एकदा धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा पाठी असू द्याव्या. नमस्कार.